चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पदभरतीसाठी राज्यभर ऑनलाईन परीक्षा नियोजित होती. राज्यातील 9 जिल्ह्यात 31,000हून अधिक विद्यार्थी परीक्षा देणार होते. मात्र 3 दिवस चालणारी ही परीक्षा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. आज पहिल्याच दिवशी सकाळपासून विद्यार्थी संगणकावर उत्तर देत असताना उत्तर सबमिट होत नसल्याचे लक्षात आले. चंद्रपूर शहरातील डॉक्टर आंबेडकर महाविद्यालय परीक्षा केंद्रावर यामुळे एकच गोंधळ उडाला. परीक्षा घेणाऱ्या ITI नामक मुंबईच्या कंपनीने सर्वच परीक्षार्थींना बाहेर काढून आजचा पेपर 23 रोजी होणार असल्याचे अचानक जाहीर केले. दूरदूरून आलेल्या परीक्षार्थ्यांना मोठे आर्थिक व मानसिक नुकसान यामुळे सोसावे लागले आहे. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पदभरतीसाठी राज्यभर ऑनलाईन परीक्षा नियोजित होती. राज्यातील 9 जिल्ह्यात 31,000हून अधिक विद्यार्थी परीक्षा देणार होते. मात्र 3 दिवस चालणारी ही परीक्षा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. आज पहिल्याच दिवशी सकाळपासून विद्यार्थी संगणकावर उत्तर देत असताना उत्तर सबमिट होत नसल्याचे लक्षात आले. चंद्रपूर शहरातील डॉक्टर आंबेडकर महाविद्यालय परीक्षा केंद्रावर यामुळे एकच गोंधळ उडाला. परीक्षा घेणाऱ्या ITI नामक मुंबईच्या कंपनीने सर्वच परीक्षार्थींना बाहेर काढून आजचा पेपर 23 रोजी होणार असल्याचे अचानक जाहीर केले. दूरदूरून आलेल्या परीक्षार्थ्यांना मोठे आर्थिक व मानसिक नुकसान यामुळे सोसावे लागले आहे.
आज मी मध्यवर्ती कोऑपरेटिव्ह बँकेचा पेपर दिलेला आहे. मी स्वतः एक कॅन्डिडेट आहे पेपर देणारा, पण मी वारंवार माझे चार प्रश्न जेव्हा घेऊन गेलो, एखादी अँसर आपण राईट करतो तर राईट केल्यानंतर नाही का रिव्ह्यू जेव्हा आपण ज्या समोर जातो, नेक्स्टसाठी हे करतो, अप्लाय करतो, तर त्याच्यामध्ये का नाही अँसर जेव्हा आपण रिव्ह्यू मध्ये जाऊन चेक करतो तर अँसर दुसराच येत होता. हे खूप बेकार आहे. आम्ही वारंवार कंप्लेंट करून ते म्हणत आहे का हे महाराष्ट्रात ऑल चालू आहे, पण आता काही मुलाकडून असं माहित होत आहे की नागपूरमध्ये पेपर व्यवस्थित होत आहे आणि चंद्रपुरात घोळ होत आहे. आता मी काही माझ्या औरंगाबादच्या मित्रांसोबत बोललो, ते म्हणतात का आमच्या पेपरमध्ये तोच प्रॉब्लेम येत आहे. मला सांगा, मध्यवर्ती कोऑपरेटिव्ह बँक एक प्रामाणिकपणे पेपर घेऊ शकत नाही. हे फक्त यांना नाही का भोंगळ कारभार करून हे सगळं दिसत आहे. हे यांचं बहुत हे बाकीच्या मुलांशी खेळ करताय. माझं एकच म्हणणं आहे की तुम्हाला जमत नसेल तर प्रत्येक मुलांची तुम्ही फी परत करून द्या. तुम्हाला जमत नसेल, आम्ही आमचे सर्व कामं सोडून मी माझ्या एक्झामचे मी पुण्याहून इथं आलेलो आहे. मला आता 2 ते 3 हजार रुपये खर्च आला, याला देईन कोण? याला बँक जिम्मेदार आहे. आम्ही आमचे आई वडील कसे तरी कष्ट काबाड कष्ट करून आम्हाला पैसे देतात, आम्ही करणार काय? यांनी आणखी दुसरा एक विषय माहित आहे का, इथं प्रत्येक मुलगा प्रत्येक या करून बँकेवाले प्रत्येक मुलाकडून 25 लाख रुपये क्लर्कसाठी, 10 लाख रुपये पिऊनसाठी, हे यांचं बरोबर आहे का? कुठे गेली तुमचे प्रामाणिकपणा? 2013 पासून तर 2000 आता 21 पर्यंत वारंवार कोर्टाने यांना आदेश देऊन या पद्धतीने हे करत आहे, हे बरोबर नाही कोर्टाचं. हे विद्यार्थ्यांसोबत खेळणे योग्य नाही. कुठेतरी तुम्हाला याचा परिणाम भोगून द्यावेच लागेल. म्हणून मी माझी एक विनंती आहे की प्रामाणिकपणे घ्या, बाकी काही करू नका. धन्यवाद.